हे काय माणूस सुधरायचं नाही. तिकडं काय धडी करती. सोड. आता गेले ना, परत येणार नाही या माणसाचं तोंड बघायला. याला काय फरक पडतो काय?
चालली का तू?
तुम्हाला फरक पडणार आहे का? होय, मला वाटलं तुम्ही सुधारले, पण तुम्ही नाही सुधारले, तुम्ही नाही हो सुधारले. तुमच्याकडून नाही व्हायचं सुधारायचं. काय असतं, कुत्र्याचं शेपूट किती वाकडा असतं, त्याला किती नळीत घाला, ते सरळ होणार नाही. तशी तुमची गत झाली आता. तुम्ही सुधारणार नाही.
बरं.
बस.
झालं ना तुझा गावंढळपणा करून झाला ना?
अहो, काय गावंढळपणा? तुम्ही काय म्हणले होते मला? ही पिशवी गेली तर सुखानीच परत जाईन, पण अशी दुखानी जाणार नाही.
हा मग?
चालली परत.
फायनल आहे का?
बस, आता फायनल आहे. मी येणार नाही.
हा.
नाही येणार मी आता.
नक्की ना?
मला माहिती आहे, तुम्ही थांबवणार आहे का मला? थांबवणार आहे का तुम्ही? नाही थांबवणार ना. हा, हिच्यासोबत लग्न कर, तिच्यासोबत लग्न कर, कोणाकोणासोबत लग्न करता तुम्ही. अहो, लाज वाटू द्या तुम्हाला.